दोन हजार चोवीसच्या निवडणुकानंतर अठरावी loksabha अस्तित्वात आली. भारताला दहा वर्षानंतर विरोधी पक्षनेतेपद मिळालं. आता हे विरोधी पक्षनेतेपद महत्त्वाचे का आहे ते जाणून घेऊया. मागील दहा वर्षात म्हणजे सोळाव्या आणि सतराव्या loksabha सदनात विरोधी पक्ष नेतापद नव्हते. विरोधी पक्ष नेतापद निवडून येण्यासाठी काही अटींची पूर्तता करणे आवश्यक असते. त्यामुळे विरोधी पक्ष नेता बनण्यासाठी लोकसभेच्या एकूण जागांच्या दहा टक्के जागा असणे गरजेचे आहे. म्हणजे पाचशे त्रेचाळीसपैकी पंचावन्न जागा मिळणे गरजेचे आहे. त्यामुळे दोन हजार चौदाला चव्वेचाळीस जागा आणि दोन हजार एकोणीसला बावन्न जागा काँग्रेसला मिळाल्या होत्या. म्हणजे दोन हजार एकोणीसला तीन जागा कमी पडल्या होत्या. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला काँग्रेसला एकूण शंभर जागा मिळाल्या. विरोधी पक्षनेता हे पद संसदेत खूप महत्त्वाचे आहे. लोकशाही बळकट राहण्यासाठी हे पद खूप महत्त्वाचे असते, कारण विरोधी पक्षनेत्याला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असतो. लोकलेखा समिती, सार्वजनिक उपक्रम समिती, संसदीय समिती, केंद्रीय दक्षता आयोग, केंद्रीय माहिती आयोग, सी बी आय, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांचा सदस्य असतो. तसेच यांच्या प्रमुखांची नेमणूक करणाऱ्या समित्यांमध्येही विरोधी पक्षनेत्याचा समावेश असतो. संसदेत सरकारच्या कामकाजाबाबत धोरणास प्रश्न विचारणे आणि कामकाजावर नियंत्रण ठेवण्याचे काम विरोधी पक्षनेता करतो. लोकसभेतील महत्त्वाचे कामकाज आणि भूमिकांवर विरोधी पक्षनेत्याची भूमिका फार महत्त्वाची असते. म्हणजे एक प्रकारे सरकारवर नियंत्रण ठेवण्याचे काम विरोधी पक्षनेता करत असतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा, लाईक करा आणि आमच्या Mudda kay चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.